नमस्कार मित्रांनो, सरकारी योजना आपल्यासाठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण 10,000 रुपये जे सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मिळणार आहेत त्याविषयीची संपूर्ण प्रक्रिया असलेला GR विषयी माहिती पाहणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला सुद्धा विसरू नका. नमस्कार मित्रांनो, 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबतची कार्यपद्धती जी आहे ती कशी असणार आहे याचा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाने 30 ऑगस्ट 2024 रोजी वितरित केला आहे. त्यात आपण ती कार्यपद्धती कशा प्रकारे असणार आहेत याविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. 2024-25च्या अतिरिक्त अर्थसंकल्पीय भाषणामध्ये सोयाबीन व कापूस पिकांच्या राज्याच्या शेती उत्पन्नात मोठा वाटा आहे. मागील आंतरराष्ट्रीय घडामोडी व अन्य कारणामुळे झालेल्या किमतीतील घसरणीमुळे शेतकऱ्यांना नुकसान सोसावे लागले. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी खरीप पणन हंगाम 2023-24मध्ये कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 2 हेक्टरच्या मर्यादित प्रति हेक्टर 5,000 रुपये अर्थसहाय्य देण्याची घोषणा केली आहे. या घोषणेला अनुषंगाने राज्यातील सन 2023च्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदीत असलेले कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 0.2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 1,000 तर 0.2 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर 5,000 2 हेक्टरच्या मर्यादेत अर्थसहाय्य देण्यासाठीचा प्रस्तावास माननीय मंत्रिमंडळाच्या दिनांक 11 जुलै 2024च्या बैठकीत मान्यता देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने संदर्भीय शासन निर्णयानुसार अर्थसहाय्य मंजूर करण्याबाबतचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदरचे अर्थसहाय्य संबंधित कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना वितरित करण्यासाठीची कार्यपद्धती निश्चित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्याबाबत शासन पुढीलप्रमाणे निर्णय घेत आहे. बघा आता शासन निर्णय. राज्यातील सन 2023च्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदीत असलेल्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति पीक 0.2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 1,000 तर 0.2 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टरी 5 2 हेक्टरच्या मर्यादेत अर्थसहाय्य वितरित करण्यासाठीची कार्यपद्धती पुढीलप्रमाणे निश्चित करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. बघा आता जमाबंदी आयुक्त कार्यालयाकडून ई पीक पाहणी पोर्टलवर सन 2023मधील खरीप हंगामातील कापूस सोयाबीन पिकाच्या पेरणीची नोंद असलेल्या शेतकऱ्यांची माहिती डेटा महा ITच्या क्लाउडवर प्राप्त झालेली आहे. बघा, ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी 2023मध्ये केली होती त्यांची माहिती शासनाकडे आहे. सदरची माहिती डेटा आयुक्त कृषी यांच्या कार्यालयाकडून जिल्हा, तालुका निहाय क्षेत्रीय यंत्रणांना उपलब्ध करून देण्यात आली आहे. सदरची माहिती कृषी सहाय्यकाकडून गावनिहाय संबंधित गावांमध्ये ग्रामपंचायत किंवा दर्शनीय भागात ठळकपणे लावण्यात येईल. या माहितीनुसार पात्र शेतकऱ्यांनी त्यांचे संपूर्ण नाव, आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक इत्यादीची माहिती विहित संमतीपत्रामध्ये आधार क्रमांकाच्या छायांकित प्रतीसह कृषी सहाय्यकाकडे उपलब्ध करून द्यावी. सामायिक खातेदारांबाबत त्यांचे सामायिक खात्यावरील क्षेत्रानुसार अनुदेय असणारी एकूण रक्कम सदर सामायिक खात्यातील एका खातेदार यांच्या नावावर इतर सहहिस्सेदाराच्या संमतीने जमा करण्यात येईल. त्यासाठी एकाच खातेदारास अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यास हरकत नसल्याबाबत संबंधित सर्व खातेदारांनी विहित प्रपत्र, त्यांचे ना हरकत प्रमाणपत्र आणि त्यांच्या नावावर मदतीची रक्कम जमा करायची आहे. त्यांचे संपूर्ण नाव, आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक इत्यादी माहिती संमतीपत्रामध्ये आधार क्रमांकाच्या छायांकित प्रतीसह संबंधित कृषी सहाय्यकाकडे द्यावी. बघा, त्याच्यानंतर शेतकऱ्यांकडून प्राप्त झालेले संमतीपत्र व ना हरकत पत्र तालुका कृषी अधिकारी कार्यालय स्तरावर गावनिहाय संकलित करून जतन करण्यात येईल. त्यानंतर महा ITने तत्काळ वेब पोर्टल विकसित करून वरीलप्रमाणे प्राप्त केलेला डेटा तालुका स्तरावरून या पोर्टलवर घेऊन तो प्रमाणित करून घ्यायचा आहे. प्राप्त झालेल्या या माहितीच्या आधार प्रमाणीकरण करण्याची कार्यवाही वेब पोर्टलद्वारे करण्यात येईल. त्यामुळे आधार क्रमांक बरोबर आहे किंवा नाही, तसेच तो त्याच व्यक्तीचा आहे का याची खातरजमा होईल. त्यानंतर महा IT E पीक पाहणी पोर्टलवरील संबंधित शेतकऱ्याचे नाव आणि आधारप्रमाणे नाव जुळणी मॅचिंग करावी. त्यासाठीची मॅचिंग पर्सेंटेज 90%पर्यंत अनुदेय ठेवावे. eKYC झालेल्या लाभार्थी निश्चित करण्यासाठी आधार क्रमांक PM किसान नमो शेतकरी डेटासेटशी जुळवावेत व उरलेल्या अर्जासाठी नव्याने eKYC करण्यात येईल. सदर योजनेतील वैयक्तिक व सामायिक खातेदाराचा अनुदेय अर्थसहाय्याची परिगणना मदत व पुनर्वसन विभागाकडून अनुसरण्यात येणाऱ्या कार्यपद्धतीनुसार करण्याच्या अनुषंगाने वेब पोर्टलचे विकसन करण्यात येईल. बघा, त्यासाठी एक वेबसाईट तयार करण्यात येईल. त्यानंतर हे सगळी प्रोसेस होणार आहे. उदाहरणार्थ, एक शेतकरी किंवा खातेदार यांच्याकडे सोयाबीन 2 हेक्टर आणि कापूस 2 हेक्टर क्षेत्र असे एकूण 4 हेक्टर क्षेत्र असल्यास त्यास प्रति पीक 2 हेक्टरच्या मर्यादेत 5,000 प्रति हेक्टरनुसार दोन्ही पिकाचे मिळून एकूण 20,000 अर्थसहाय्य अनुदेय राहील.
म्हणजे तुमच्याकडं कापूस 2 हेक्टर आणि सोयाबीन 2 हेक्टर असेल तर तुम्हाला 20,000 रुपये मिळतील. कृषी सहाय्यक, तालुका कृषी अधिकारी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी व सर्व संबंधित अधिकारी कर्मचारी यांनी या संपूर्ण कार्यपद्धतीचा, वेब पोर्टलचा वापर इत्यादीचे अभिमुख ओरिएंटेशन देण्यात येईल. महाआयटीकडून तयार झालेल्या या वेब पोर्टलवर संबंधित कृषी सहाय्यकांना लॉग इन ॲक्सेस देऊन त्याद्वारे कृषी सहाय्यकांना त्यांच्या संबंधित गावांना चा डाटा माहिती भरण्यासाठी उपलब्ध करून देण्यात येईल. कृषी सहाय्यक वेब पोर्टलवर शेतकऱ्यांचे आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक आणि नाव आधारप्रमाणे इत्यादी माहिती प्रविष्ट करेल. सदरची माहिती तालुका कृषी अधिकारी यांच्या लॉग इनमधून पोर्टल इच्छिक पद्धतीने रँडमली तपासली जाईल व जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्याकडे पुढील कार्यवाहीसाठी पोर्टलद्वारे पाठवण्यात येईल. सदर माहिती जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्या लॉग इनमधून पोर्टल यादृच्छिक पद्धतीने रँडमली तपासली जाईल व आयुक्त कृषी कार्यालयाकडे पुढील कार्यवाहीसाठी पोर्टलद्वारे पाठवण्यात येईल. प्रत्येक तालुक्यातील 2 गावाची माहिती व त्यांना अर्थसहाय्याबाबत उपविभागीय कृषी अधिकाऱ्यांकडून तपासणी करण्यात येईल. आयुक्त कृषी यांच्याकडून पोर्टलद्वारे अनुदेय अर्थसहाय्याची रक्कम राष्ट्रीयकृत बँकेच्या माध्यमातून संबंधित शेतकऱ्याच्या आधार लिंक्ड बँक खात्यामध्ये वितरित करण्याची कार्यवाही करण्यात येईल. बघा, अर्थसहाय्य वितरणाची ही कार्यवाही पार पाडण्यासाठी ग्रामस्तरावर माहितीचे संकलन करणे, संगणक आज्ञावली विकसित करणे, लाभार्थी शेतकऱ्यांची eKYC करणे, प्रचार प्रसिद्धी, कार्यालयीन छपाई इत्यादीसाठी येणारा खर्च तसेच कृषी सहाय्यक यांना प्रति लाभार्थी शेतकरी 20, तालुका कृषी अधिकारी व जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांना प्रति लाभार्थी शेतकरी प्रत्येकी 5 रुपये प्रमाणे इत्यादी एकूण अर्थसहाय्याच्या कमाल 2% मर्यादेत निधी हा प्रशासकीय खर्च म्हणून खर्ची टाकण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदर निर्णय या विभागानं बघा उपमुख्यमंत्री तथा मंत्री वित्त नियोजन यांच्या मान्यतेनुसार निर्गमित केले आहे. अशा प्रकारे शेतकऱ्यांना 2023मध्ये जे कापूस आणि सोयाबीन पिकाची उत्पादन घेतलं होतं त्यांना प्रति हेक्टर 5,000 प्रमाणे अनुदान उपलब्ध देण्याची कार्यपद्धतीचा शासन निर्णय निर्गमित झाले आहे. लवकरच याची वेबसाईट येईल, त्यावर त्या पद्धतीने कार्यवाही होणार आहे. पुढील माहिती आपल्याला मिळण्यासाठी आपण आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.